मला बोलायला द्या आता.
हां, बोल बोल.
हां, प्लीज.
बोल.
तुम्ही बघू शकता, आता इथे खूप गरम होतं, एवढं क्राऊडेड आहे. मी एवढं सगळं वेअर केलंय तरी एवढा घाम येऊन सुद्धा याचा मेकअप बिलकुल हलला नाहीये जागेवरनं. मी कंटिन्युअसली तो पुसताय सुद्धा तरी पण तो मेकअप हलला नाहीये.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशमुख.
आणि मी वैष्णवी देशमुख.
तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, खूप मस्त होणार आहे. बोल.
गाईज, ह्याच्यासाठीच इंटरेस्टिंग आहे, माझ्यासाठी बिलकुल पण इंटरेस्टिंग नाही आहे.
तर आजच्या व्लॉगमध्ये काय होतं आहे ते तुम्हाला सांगतो मी थोडक्यात. आज मी जाणार आहे मेकअपसाठी, शूटसाठी, ठीक आहे. साडीचा शूट आहे का आणि तिकडे जाणार आहे. सो मी तुम्हाला तिकडे घेऊन जाणार आहे, ठीक आहे. तुम्हाला माहीत आहे मी मेकअप आर्टिस्ट आहे. सो माझ्यासोबत तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि फुल डे व्लॉग आम्ही काय काय करतो, कसं कसं शूट करतो, behind the shoot, BTS सगळं तुम्हाला दाखवणार आहे. सो आणि हा मेन बात आहे की ही येत नाही आहे माझ्यासोबत, कारण हिला ऑफिसला सुट्टी नाही आहे. सो ही जाते ऑफिसला कामाला. सो थोडीशी नाराज आहे. आम्ही मिस करू हिला फॉर फॉर्मॅलिटीज, बाकी काही नाही. आणि त्याच्यामुळं आम्ही थोडा इंट्रोडक्शनचा ब्लॉग पाहिला स्टार्टिंगचा. आम्ही इथं हिच्या
इंट्रोडक्शन असतं, इंट्रोडक्शन असतं.
इंट्रोडक्शनचा ब्लॉग हिच्यासोबत घेतोय बाकीचं. आणि हा आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप जण पाहायला मिळतील, खूप छान छान म्हणजे ओनर म्हणजे त्या साडीचा.
मॉडेल पाहायला मिळेल, ओनर ऑफ the sari brand पाहायला मिळेल.
आणि तुम्हाला माहिती का, तू आलती का माझ्यासोबत, तू येणार का माझ्यासोबत? नाही. तर आज ना खूप छान होणार आहे ब्लॉग, ठीक आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे आज तुम्हाला खूप जणांशी मी भेटवेल, ठीक आहे. Aamhi doghe bahin bhau चार आण्याचे चणे खाऊ. आणि
4 आण्याचे 8 आण्याचे चारत नाही.
<laughs> तर गाईज माझ्यासोबत चला आणि खूप काही पाहायला मिळेल तुम्हाला, सगळं सगळं सगळं.
जावा गाईज वैभव सोबत, सांभाळून राहा, सांभाळून राहा, वैभवला त्रास देऊ नका.
<laughs>
जावा वैभव सोबत, ठीक आहे, मी नाही येणार.
मी कसा मेकअप करतो आणि कुठे घेतो, लोकेशन तर खूप छान आहे गाईज. आणि सगळा शो तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
गाईज.
मित्रांनो, दीदी ऑफिसला गेलेली आहे आणि मी आता जस्ट आंघोळ केली, फ्रेश वगैरे झालो आणि बॅग पण पॅक केली आहे. आता आपल्याला निघायचं आहे आणि आपण डायरेक्ट आता इथून स्टेशनला भेटणार आहोत, ठीक आहे. इथून आधीमध्ये नको भेटायला, स्टेशनला भेटवायचं. हे काय, पण मी माईक घरी विसरलोय.
अरे यार, माईक बोलायचा माझ्याकडे होता, मी आणला असता इथं.
चल अर्चना, जाऊ दे. माझ्या पण आता लक्षात आलं मी ब्लॉग. सो आता लोकल आले, सॉरी लोकल नाही आहे, मेट्रो आहे. <laughs> मी लोकल बोल.
नाहीये.
काहीच रश नाही आहे आमचं, आम्ही लकी आहोत. सो आता आम्ही, हां नशीब चांगलं आहे.
नशीब चांगलं आलंय.
सो याच मेट्रोमध्ये जातोय आम्ही, ठीक आहे. सो गायज, आता आम्ही प्लेनमध्ये आहोत, आता आम्ही लँड होणार आहोत. सॉरी, मेट्रोमध्ये. ॲक्च्युली कसं आहे माहिती गाईज, आम्ही आता खूप झूममध्ये आहेत कारण पुढे पब्लिक बसले, इकडे बघू शकतो, ठीक आहे. हां, आणि आता ना मी खूप दिवसांनी मेट्रोमध्ये बसलो आहे, ठीक आहे. खूप दिवसांनी, खूप लिटरली म्हणजे एक महिन्यानंतर. कारण मी आधी अंधेरीला राहायचो ना, तेव्हा आम्ही आठवड्यातनं 4 वेळेस तरी बसायचो. आता मी दुसरीकडे शिफ्ट झालो. सो मेट्रोचं आणि माझं नातं थोडं दूर दूर आहे. आणि आता आम्ही जात आहोत घाटकोपर आणि तिकडून चेंज करून ठाण्याला जायचं आहे आम्हाला.
गट किती ट्रॅव्हल आहे, कष्टच कष्ट भरले.
सो खूप खूप काय. So guys, she is Tanvi and she is very beautiful.
Thank you.
आणि तुम्ही इन्स्टाला, आता इन्स्टाला जॉईन आहे तुम्ही, I know. आणि stay tune for the result आणि शूट खूप छान होणार आहे गाईज.
हो.
नक्की बघा तुम्ही इन्स्टाला आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आम्ही सगळं शेअर करणार आहोत, BTS, ठीक आहे, सगळा.
ह्याचा मेकअप खूप छान आहे हा तसा.
Thank you. ह्याचा म्हणजे मी करतो ते,
हो, म्हणजे हा जो मेकअप करतो तो ह्याचा एक तो प्लस पॉइंट आहे, म्हणून मी ह्याला एकदा विचारलं आणि मी पहिल्या ह्याच्यातच हो बोलले.
मी केलेलं नाही. Yeah, thank you so much. So guys, शेवटपर्यंत बघा, ठीक आहे.
हो.
गाईज, आता आम्ही पोहोचलो आहोत घाटकोपरला. आता इकडून चेंज करत.
चेंज.
आमची थोबरा खूप छान घाण दिसत आहेत, पण ठीक आहे, ब्लॉग कंटिन्यू करणार.
सकाळपासून ट्रॅव्हलच चाललंय.
हो, ट्रॅव्हलच चाललं आहे ॲक्च्युली.
कुठून चांगलेच दिसणार आहे आपण.
थोड्या वेळाने छान दिसणार, मॉडेल तर छान दिसणार पक्का. त्याच्यामुळे थोड्या वेळाचा थोडा वेट करा.
तुझी जादू.
या हे मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला जस्ट आणि फ्रेश झालेलो आहोत.
हो.
तुम्हाला आम्ही आधी पण सांगितलं, आमची थोबरा इग्नोर करा, ठीक आहे. आम्ही खूप बेकार दिसतोय, आम्ही थकलो ॲक्च्युली.
खूप थकलोय आम्ही स्टार्टला.
आणि 1.5 तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलेलो आहोत. आता आम्ही हाफ आवर रेस्ट करू, नंतर आम्ही स्टार्ट करू. तोपर्यंत तुम्हाला आम्ही कोणाची तरी भेटवतो. विहान, कम यार. हे बघू शकता, अरे हे बघू शकता, हा आहे Vihaan, the owner of the clothing brand. आणि हे आहेत विशाल सर, जे आता रेस्ट करत होते. आम्ही जस्ट आलोत. आणि हा खूप क्यूट आहे ॲक्च्युली. इकडे बघ ना, say hi, look at the camera. तो बिझी आहे सध्या. हे बघा, <laughs> TV बघतोय तो, त्यानं मधीच पॅन्ट. मित्रांनो, आता आमचे मॉडेलची हेअर झाले आहेत, <clears throat> मतलब हेअरस्टाईल करून झाले, ठीक आहे. आता आम्ही लंच करणार आहोत.
हो.
1 हाफ आवरचा ब्रेक घेऊन लंच करून नंतर sari draping and then makeup. I mean आधी मेकअप.
असं करेल हा, तुला टाइम नाही लागत.
असं नाही बाबा, वेळ लागतो.
हेअरस्टाईल त्यांनी एवढा इझिली बिना काही हेअर्समध्ये टोचता एकदम फटाफट 15 मिनिटात करून टाकलंय आणि एवढे सुंदर झालेत ना एवढं.
<laughs> काय हे बघा, पोनीटेल. पुढे पुढे बघ, पुढे. आणि याला ना आणखीन एसेसरीज येणार थोडा काहीतरी, ते आम्ही रिव्हील नाही करत आताच, तुम्ही लुकमध्ये बघा, ठीक आहे.
अजून खूप काही आहे
तो एंडमध्ये.
एंडमध्ये.
<laughs> सो ठीक आहे, आम्ही आता लंच करतो.
<laughs>
तर तुम्हाला बघायचं काय खातो ते आम्ही बघायचं, ठीक आहे. सो गाईज, लंच टाईम आता आणि आम्ही लंचमध्ये मी नॉनव्हेज घेतला, ठीक आहे. आणि तन्वीने घेतलं व्हेज.
नॉनव्हेज. मी नॉनव्हेज बोलली.
व्हेज आहे ते.
हो, बोललाच हे झालं.
हा गाईज, मुलांना कोणताच वार वगैरे पाहायला पाहत नाही.
पोरं नाहीच, पोरं कुठलाच वार नाही पाळत. आम्हाला बघा, आम्ही ट्युजडे म्हणून व्हेज खातो, ह्यांचं काही नाही.
हां, we don't care guys.
आम्हाला सगळं चालतं ना.
कोणताच, सॉरी, आता ते धार्मिक नको बोलायला, ब्लॉगमध्ये विवाद होईल.
हम्म.
<laughs> सो आम्ही लंच करतो आणि भेटूयात नंतर. गायज, you won't believe आम्हाला काय भेटलंय माहिती तिकडे. Let me show you this, wait. Mango. हे बघा, मॉडेलला खायचे नाहीत ॲक्च्युली. सो तिनं बोलते की तिच्या फेसवर पिंपल्स येत आहेत, बट कोण यार हे करतं मँगोसाठी?
हां. नाही, मी खाईल, एक पीस खाईल.
एक एक पीस खा, ठीक आहे. गाईज, आता आम्ही खातोय. माझ्या तोंडाला पाणी सुटतंय गाईज, I can control. ठीक आहे, बाय. बोल लवकर.
हाय गाईज, आमचा मेकअप ऑलमोस्ट डन आहे, फक्त थोडंसं बाकी आहे आणि ज्वेलरी बाकी आहे आणि साडी ड्रेपिंग बाकी आहे. तीन गोष्टी झाल्या की मग आम्ही निघू फोटोशूटसाठी.
आणि तुम्हाला पण घेऊन चालू, ठीक आहे.
हो.
आणि गाईज, हे लोक आमचा मेकअप, एक मिनिट, इकडे मेकअप चालू आहे गाईज आणि हे लोक इकडे ऑडियन्स आहे, हे काय प्रेक्षक आहे.
प्रेक्षक प्रेक्षक, we are waiting.
आणि आम्हाला निघायचं आहे. आता वाजलेले आहेत, किती वाजले आहेत हे बघू शकता तुम्ही, 4 वाजले, ऑलमोस्ट 4 झालेत आणि आम्हाला निघायचं आहे, ठीक आहे. आम्ही ट्राय करूयात लवकर लवकर करायचं, ठीक आहे. सो गाईज, आता मेकअप आणि हेअर पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, साडी ड्रॅपिंग राहिलेली आहे आणि इकडे आमची मॉडेल आहे, ती तुम्हाला मी दाखवणार नाही. आणि इकडे पब्लिक आहे. सो ह्यांना मी आता लुक दाखवत आहे, त्यांच्या रिॲक्शन कॅप्चर करूया, ठीक आहे.
प्रेक्षक वाट बघतायत.
1, 2, 3 अँड गो. <laughs> एवढी डरावणी नाही दिसत ते. कसं एक्सप्रेशन देतोय. कशी दिसते ती?
वाव, सुंदर सुंदर सुंदर, वाव.
विवान, विवान, कशी दिसते ती?
हा मॅ लुकिंग.
गाइस, ये देखो महारानी क्या कर रही है. काय करते?
तू ह्याचा पण व्लॉग घे ना, म्हणजे काय.
ऑडियन्सला माझं तेच आवडतं बघायला. मंडळी, आमचा शूट ते सॉरी मेकअप झाला, हेअर झाला, ड्रॅपिंग झाली, सगळ्या चीज झाल्या. आता आम्ही निघालो आहे शूटला. हे बघा किती क्यूट आहे यार. आणि इकडे ना हे बघा, लिपस्टिकचा डाग लागला ह्या महाराणीचा. ह्या महाराणीला भेटा गाईज.
हाय, नमस्कार.
ठीक आहे. कहाँ पे कॅब? आमचा कॅब येतोय, ठीक आहे. हे बघू शकता गाईज, एवढं एन्व्हायरमेंट छान झालंय ना. हे स्टील ऊन आहे आणखीन.
हो, छान येतील ना पिक्स उन्हात.
मंडळी, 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 कसे आहात तुम्ही? खूप दिवसानंतर भेटतोय आपण. I mean, तुम्ही कंटिन्युअस ब्लॉग बघता, बट ॲक्च्युली इतका हेक्टिक डे होता आजचा. बट गाईज, हे बघा किती क्यूट आहे.
एक मिनट रोक दो, वो रो रहा है. अब उधर जाने के लिए रोना मत, अपन साथ में ही जाना है, ठीक है?
दोघी पण क्यूट आहे गोंडस. <laughs> सो मी बोलत होतो, डे खूप हेक्टिक होता, बट रिझल्ट जो आला आहे guys, literally I was just shocking.
अच्छा, बाय बाबा.
खरंच खूप छान आहे, हे बघू शकता. आणि तुम्ही हे डिटेल म्हणजे जे आतापर्यंत मी लुक दाखवलं आहे तुम्हाला ते काहीच नाही ॲक्च्युली, बट जे मी आता लाईटमध्ये दाखवणार आहे, जिकडे आम्ही ज्या लोकेशनला जाणार आहोत, लोकेशन खूप छान आहे आणि काय आम्ही बघितलेलं नाही, बट आम्ही ऑनलाईन बघितलं आहे फक्त. But location is one of the best. So post केला, सो इन्स्टाला जाऊन तुम्ही नक्की बघा. इन्स्टाला खूप प्रेम द्या
ए मला पण.
आणि तिला पण, तिच्या रीलला पण प्रेम द्या, ठीक आहे. तिचं आम्ही कोलॅब करणार आहे ॲक्च्युली इन्स्टाला. सो तुम्ही तिची आयडिया बघा, ID बघा, आयडिया नका, ID बघा, ID.
नाही, तू म्हणजे तू मलाच मॉडेल बनवलेस आणि मलाच विसरलेस ना.
सॉरी सॉरी सॉरी, अरे यार सॉरी. सो हिचं ID आहे तन्वी राणे.
हा, तुम्हाला सांगते मी, ह्यानी मेकअप करताना माझं एकदाही नाव घेतलं नाहीये. नेहमी मला दुसऱ्यांच्या नावाने हाक दिली आहे.
गाईज, हिचं नाव लक्षात नव्हतं राहत, मी काय करू सांगा तुम्ही.
लास्ट टाइम आम्ही जेव्हा भेटलेलो ना, जेव्हा आमचा सोबत प्रोजेक्ट होता, तेव्हा तो मला ए ए म्हणून बोलत होता. तेव्हा पण आम्ही जरा थोडंसं भांडलेलो आणि आता तो मला नाव माझं भलत्याच नावाने विचारत नाव.
मी नाही आता तन्वी नाव, तन्वी राणे. आता मी तिला
हो, आता तू जर मेस केलास माझ्या नावात तर तू बघ.
काय बोलतो माहिती गाईज, महाराणी बोलतो, मला आठवत नाही तन्वी. ॲक्च्युली ती दिसतेच महाराणीसारखं, तसं लुक तसं झाला आहे महाराणीसारखा, तुम्हाला दिसत असेल, ठीक आहे. आपण भेटूयात यार, काय बोलूयात, गार्डनमध्ये भेटूयात, ठीक आहे. Guys, we are finally here and आता आम्ही ना लोकेशनवर पोहोचत आहोत, म्हणजे चालत आहोत, ठीक आहे. हे बघू शकता इकडे मॉडेल आहे.
माझ्या गाण्याचं पडलं.
हा नाही, ठीक आहे यार.
पडतंय.
आणि गाईज माझ्याकडे हे दिलं आहे दुपट्टा, खूप हेवी आहे ॲक्च्युली, आणि तिला घाम येतो ॲक्च्युली. आता ऊन पण नाही तरी पण तिला घाम येतो. आणि क्राऊड बघू शकता तुम्ही.
गरम होत आहे यार.
आणि गाईज एक मेन चीज आहे, सगळ्यांची नजर हिच्यावरच येते, पता आहे, माहीत आहे, हटत नाही इतकं.
म्हणजे मी खूप छान दिसते.
आणि तिला नजर नको लागायला म्हणून तिच्या मानेच्या मागं मी काला टीका पण लावलाय लिटरली.
हो.
गाईज, आम्ही आतमध्ये पोहोचलेलो आहे, ठीक आहे. आणि मी एंट्री फर्स्ट केली एंट्री, आणि या लोकांना ना कॅमेरा घेऊन अलाउड नव्हता म्हणून हे बॅक म्हणजे मागून आलते, ठीक आहे. आणि मी इकडे पुढे आलो आणि हे लोकांना विसरले होते, म्हणजे हरवले होते, ठीक आहे. आणि आता हे बघू शकते, हे लोक येत आहेत किती दमाने, एकदम हळूहळू आहे, त्यांना काही काळजी नाही. या मॉडेलला तर काही काळजी नाही गाईज. हे बघा किती हळूहळू, म्हणजे काय बोलतात, हवा घालत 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 येते, हवा खात खात. अरे फटाफट चल, लेट होईल, अंधार होईल. चलो गाइस, हम लोग अभी लोकेशन पे है और लोकेशन is really awesome. चलो हम लोग ना थोडा आपण ना लोकांना थोडा अच्छा म्हणजे चांगला प्लेस शोधूया, ठीक आहे. गाईज, इकडे सगळे लोक ना नजर हटत नाही त्यांची लिटरली यार. मी ब्लॉगमध्ये घेतो, if they don't mind. ओ चांगली, खरंच खूप चांगली.
गाईज हे बघू शकता, एवढा पसीना आलाय. एक जण फॅनने हवा घालतोय, एक जण पंख्याने हवा घालतोय. मला पण खूप आलाय, तुम्ही बघू शकता.
तुम्हाला कोण नाही बघणार आहे सध्या, मला बघणार आहे.
हो हो, तुला बघणार आहे, हो माहिती आहे.
साजे हो तुझा जीव माझा गुंतला ग, उषाखाली फोटो तुझा चांद रातीला, तुझ्या वेणीतल
मंडळी मित्रांनो, शूट ऑलमोस्ट डन झालेला आहे.
हा एवढा हट्टी पोरगा आहे ना, आतमध्ये आम्हाला शूट करायला घेत पण नव्हते, पण ह्याने हट्ट केला आणि त्याच्याने
फूल माळून विसावलं.
गाईज, मी ना सगळ्यांच्या असं पाठीमागून आलो लाईट घेऊन लपवून लपवून.
आम्ही आत आलो. <laughs> आणि तिकडे ते होते ना,
खरंच मला आणि मी आलो ना पळत सुटलो आणि झाडांमध्ये लपून बसलो. म्हणजे आतमध्ये आलो आणि इकडे गार्डन होतं तिकडे गेलो. स्ट्रेट नाही आलो मी, असं गेलो आणि असं आलो. हा ना यार, इतकी मेहनत केली आम्ही. मग खरं आहे का नाही तुम्ही सांगा? इकडे येऊन शूट नाही करायचं, हे नाही करायचं. एक तर आम्ही तिकीट काढून आलो, पैसे दिले. किती पैसे दिले?
20 rupees पर.
20 रुपीज पर पर्सन. खूप झाले.
जास्त झाले ना, बापरे किती जास्त झाले.
मग
पण वसूल केले आपण.
<laughs> हो पूर्ण
एंड ऑफ the day वसूल केले आपण.
पूर्ण काय वसूल केले?
पूर्ण.
हां, वसूल केले.
हो माहिती नाही काय बोलले आणि पूर्ण पूर्ण म्हणून बोलले.
<laughs> अरे <coughs> आणि तुम्ही बघू तुम्हाला पण बघून वाटेल की हा बाबा पैसे वसूल केले वैभवनं. पण वैभव बोलला की 20 रुपये आणि शॉक झाला, 20 रुपये खूप आहेत. हो, माझ्यासाठी आहेत, पण वसूल झाले.
ओके ओके.
<laughs> पण माझे गेलेच नाही ॲक्च्युली. ह्यांनी तिकीट काढलं, पण मी काय एवढं <laughs> हे करतोय, रिग्रेट करतोय. मी नाही पैसे हे केले.
हा भित्रा पण आहे, हा बडबडा पण आहे आणि हा हट्टी पण आहे.
क्योंकि मैं वैभव. गाईज, याच्या आधी पण सांगितलं तुम्हाला आणि आता पण सांगतो, आमची थोबडा इग्नोर करा, स्पेशली माझा आणि तन्वीचं पण आता, कारण आता अंधार पडलेला आहे, हे बघू शकता. <laughs> अंधार पडलेला आहे.
आम्ही पूर्ण टाइम स्वेटिंग होत होती आम्हाला. मेकअप तरी हल्ला नाही आहे, बट इधर
आणि हा गाईज, इतकी परेशान केलंय ना मला या पोरीने, काय सांगू तुम्हाला.
बट माझ्याकडे
गाईज, तुम्ही हिचे कोणी फॉलोअर्स असेल ना, हिच्या कोणी ओळखीचं किंवा हिच्या फॅन फॉलोईंगमधलं, गाईज खरंच सांगतो, इतकी गोड आहे ना ती. <laughs> तुम्ही बघाल शूटमध्ये <laughs> तिला वाटलं असेल.
हा आम्ही बॅक सीन्स पण टाकू, थोडेसेच काढले ते काढू.
हा नाहीच काढले.
मी स्नॅप्स काढले आणि त्यांनी पण काढले.
हो ठीक आहे, पण ते तू उभे काढले. हो, let's see, मग आपण टाकूया. ठीक आहे.
मला सिरियसली फ्रँकली स्पीकिंग ना, तर मला सोबत माणसं खूप छान भेटलेली. एक फोन घेऊन आहे, एक फॅन घेऊन आहे, एक रुमाल घेऊन आहे, एक लाईट घेऊन आहे.
फॅन
मला लय मजा येत होती.
एक ओढणी घेऊन ये.
फुल प्रिन्सेस ट्रीटमेंट होती माझ्यासाठी आज.
काय बोल, मगाशी काय बोललो मी तुला?
हा एकटा पोरगा माझ्यावर ओरडत होता.
नाही गाईज, काय पण बोलती, खोट्या बोलती, खोटे बोलणे पाप असते.
बघितलं ह्याचे नखरे इथेच एवढे आहेत, म्हणजे हा बॅक कॅमेरा किती नखरे करत असेल विचार करा तुम्ही.
<laughs> तसं काहीच नाही गाईज.
अरे माझ्या फोनवर पाय ना कुठं.
फोन ही तुझी लक्ष्मी आहे. सॉरी.
तुझी लक्ष्मीत पण तुझा फोन आहे.
हो, लक्ष्मी लक्ष्मी असते, नारायण नारायण असतो आणि वैभव वैभव असतो, तन्वी तन्वी नसते. <laughs> चलो गाइस, बहुत हो गया, अभी हम लोग को जाना है घर पे, ठीक है, चलो.
अरे यार आता सीधा हे सगळं काढून भेटू.
हाँ ठीक आहे, end of the vlog कुठे करूयात आपण?
End of the vlog करायला.
आपण थोडंसं काहीतरी पिऊयात, हां, आणि जाऊया.
खाऊ पिऊ बाहेर तेव्हा पण काढू
ठीक आहे. आणि कामाला कुठे जायचं?
आणि आपण एकत्र घरी जाणार आहे.
हां गाईज, हिनं ना जुती घातली होती, दाखव. ही जुती घातली होती आणि त्याच्यामुळे ना हिची हिल्स ना इकडे काढून ठेवली होती. तुम्हाला मी दाखवतो. आम्ही मग इकडे शूट केलं आणि इकडे काढून ठेवली होती. हे बघा, आणि ना ही पूर्ण शूट होईपर्यंत तिचं लक्ष हिला हिल्सकडेच होतं.
ऑब्व्हियसली यार, मी तुला बोललेली घे, तू घेतला नाही.
<laughs>
आता हे हगल कोणी घेऊन गेली आहेस?
मी कुठे घेऊ? हे बघा, माझा हात, माझं काहीच रिकामा नाही हात वगैरे.
फॉर your kind information, हे सगळं दुसऱ्यांनी पकडलेलं, तू फक्त फोटोज आणि व्हिडिओज काढले, ते पण खूप मोठं काम आहे.
गाईज <laughs>
बट स्टील तू बोलतोयस तुझ्याकडे काय होतं, तुझ्याकडे काय नव्हतं. तू अजूनपर्यंत मला व्लॉगमध्ये बोलायला नाही दिलेलं, म्हणून मी आता बोलते. Shut up.
Guys, तिला काय वाटलं माहिती का, कोणी चोरून नेल, पण तिचा आता जीवात जीव आलेला आहे. तो मॅम कैसा लग रहा है अब आपको?
नाही भेटली असती मी तुला खूप मारलंस.
हे बघा, चलो आपका चप्पल प्रदान करो, आप पहनो.
तुम्ही घ्या, कारण की घातली आहे मी.
ठीक आहे. गाईज बघितलं, हिला बेबी भेटला एक सांभाळायला.
मला आवडतात लहान पोरं.
हो का? आणि हे बघा, माझ्याकडे तिने चप्पल दिली, बॅग, तिचं लगेज सगळं माझ्याकडे, आणि तिनं कोणाच तरी दुसऱ्याचं लगेज घेतलंय. का का नाही आहे? गाईज एक मोठा इश्यू झाला, काय माहिती का, आम्हाला ईस्टला जायचं होतं आणि ठाणे वेस्टला आमच्या कॅब ड्रायव्हरनं आम्हाला ठाणे वेस्टला सोडलंय आणि आता इथून आम्हाला ब्रिज पार करून जातोय आम्ही ईस्ट साईडला, है ना.
हो,
आणि बरं झालं आम्हाला एस्केलेटर भेटलंय, कारण सीडी
पण एक इश्यू अजून आहे, आपल्याला उतरल्यावर ऑटो मिळायला पाहिजे.
मिळेल आपलं सकाळी मिळाली ना, पण हां रिजेक्शन नंतर मिळाली, 4-5 जणांनी रिजेक्शन केलं आणि त्या नंतर मिळाली,
हा, मग म्हणूनच तर मी बोलले आधी ऑटो मिळायला हवा आपल्याला.
मिळेल, गॉड ब्लेस. ओके, आणि सो आता आम्ही ब्रिज क्रॉस करतोय. खूप हे बघ माझा पल्लू. गाय सगळे माझ्याकडे बघताय ॲक्च्युली, हे दिलंय माझ्याकडे ह्या लोकांनी. बस बस चलो.
अपना पल्लू संभालो.
ओ बहन जी क्या बोल रही हो आप? <laughs> हे सगळं काढायचं, आम्ही घरी पोहोचलो आहे. वाइंड अप करूया आता ना.
हा पोरगा एवढा निर्लज्ज आहे, मी हे काढलेलं, हे काढलेलं त्याने परत मला घालायला लावलं का, तर त्याला फक्त टाइमलॅप्स व्हिडिओ पाहिजे.
हो शिव्या नको देऊ. ठीक आहे, सो आपण हे काढूया. ठीक आहे, आता आम्ही पोहोचलो दादरला एअरपोर्ट. आम्ही
अशी अशी माणसं भेटतायत ना, लिटरली अशी बेकार माणसं ट्रेन मध्ये पण शपथ.
हा आमच्या ब्लॉग मध्ये येत आहे आणि बोलतोय, आणि ब्लॉग मध्ये येत आहे बोलतोय एअरपोर्टला पोहोचलो, एअरपोर्टला वगैरे वगैरे. मुद्दामून घुसत होते ट्रेन मध्ये ब्लॉग मध्ये. सो आता आम्ही दादरला पोहोचलो. आता इकडून यार मी का सांगतो या गोष्टी, कुठे राहतो वगैरे वगैरे हे पण सांगू का मी? का सांगतोय मला माहित नाही ब्लॉग,
कुठे राहतोस ते नको सांगू आता, फक्त बोल दादरवरनं ट्रेन पकडू.
पण त्यांना हे तर माहित झालं आपण वेस्टर्नला राहतो, वेस्टर्न लाईनला.
हा, ते वेस्टर्न लाईनला राहतो एवढं माहिती म्हणून काय थोडी ना ते तुला भेटणार आहेत कुठे, शोधत येणार आहे.
अरे ते तर विषय नाही, माझ्या फॅमिलीला नाही सांगायचं मला, गावाकडल्या लोकांना.
हा, मग त्यांना एवढंच माहिती असणार ना की तू वेस्टर्न लँडला आहेस, हे थोडी माहिती असणार की तू कुठे राहतोस.
हां, ते आहे.
ते ना
गाईज, सो आता आम्ही इकडून घरी जात आहोत आणि सकाळी 11 वाजता चालू केलेला प्रवास हा इथं आता 11 वाजलेला आहे, ठीक आहे.
हा,
आहे ना, 11 वाजले.
पूर्ण 12 तास दिवसाचे आम्ही बाहेर आहे.
गाईज, सोपं नाही,
मी तर सकाळी 6 वाजल्यापासून बाहेर आहे.
सोपं नाही मेकअप आर्टिस्ट होणं किंवा मॉडेल होणं, खूप अवघड आहे. खूप हेक्टिक दिवस होता.
मी कॅमेरा पुसला नाही आहे.
आमची ट्रेन आलेली आहे आणि आता आम्ही इथे एंड करतो आहे ब्लॉगचा.
पेन ब्लू पेन.
Thank you so much for watching.
bye, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट शूटला.
आणि हां, आणि कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे. आणि हां, thank you so much guys.
आम्ही खूप घाण दिसतो आता, ignore please.
आम्ही खूप कंटाळलेलो आहेत, ठीक आहे. आणि काळजी घ्या, कीप सपोर्टिंग गायज, ठीक आहे. बाय. बाय.